ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. 16 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास सिन्नर पोलीस ठाणे हद्दीमधील DEF petrol पंपावरती अज्ञात 4 आरोपींनी पंपाच्या कॅबिनमध्ये प्रवेश करून लाकडी दांडे आणि तलवारीचा धाक दाखवून रोख 30,470 रुपये जबरीनं लुटमार करून नेले होते. याबाबत सिन्नर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. या घटनेनंतर 26 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास घोटी पोलीस ठाणे हद्दीमध्ये खंबाळे शिवारामध्ये श्रीहरी पेट्रोल पंपावरती अज्ञात 4 इसमांनी तोंडाला काळा कपडा बांधून हातामध्ये तलवारी आणि काठ्या घेऊन हे पंपावरील कर्मचाऱ्यांना तलवार आणि लाठ्या काठ्यांचा धाक दाखवून मारहाण करून 18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीनं त्यांनी चोरून नेला होता. याबाबत घोटी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नाशिक ग्रामीणचे जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी घटनास्थळी भेट दिली आणि गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला सूचना देखील दिल्या होत्या. आणि त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकानं दोनही घटनांमधील प्रत्यक्षदर्शी साक्षीदार फिर्यादी यांना विचारपूस करून CCTV फुटेजची पडताळणी केली. त्यामधील आरोपींनी परिधान केलेले कपडे, त्यांची देहबोली आणि बोलीभाषा यावरनं माहिती घेतली असता यामधील गुन्हेगार हे नाशिक शहराच्या नजीकचे असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली आणि त्यावरनं तपासाची चक्र फिरवून पथकानं माडसांगवी, तालुका जिल्हा नाशिक येथून अमोल शरद माळी तसेच संदीप बाळू खांदवे, महेश अंकुश ससाने उर्फ सोनू, रवींद्र शंकर इंगळे तसेच एक विधी संघर्षग्रस्त या संशयितांना ताब्यात घेतलंय. तपासाचं कौशल्य वापरून सखोल चौकशी केली असता त्यांनी सिन्नर, ब्राह्मणवाडे तसेच खंबाळे, लाखलगाव येथील पेट्रोल पंपावरती रात्रीच्या वेळी प्रवेश केला आणि पंपावरील कर्मचाऱ्यांना तलवार आणि लाठ्या काट्यांचा धाक दाखवून मारहाण करून जबरीनं लुटमार केल्याची कबुली दिली आहे. त्यामधील आरोपी अमोल माळी यानं परिसरामधनं एक दुचाकी चोरी केल्याची कबुली देखील दिली आहे. आरोपींच्या कब्जामधनं गुन्हे करण्यासाठी वापरलेली लाल रंगाची ह्युंदाई i20 car तसेच एक चोरीची स्प्लेंडर मोटरसायकल, एक तलवार आणि गुन्ह्यामध्ये वापरलेले मोबाईल फोन असा 5,82,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपी अमोल माळी, संदीप खांदवे हे सराईत गुन्हेगार आहेत. त्यांच्यावरती यापूर्वी आडगाव पोलीस ठाण्यामध्ये जबरी चोरी आणि घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. आरोपींनी कबुली दिल्यावरनं सिन्नर, घोटी, सायखेडा, आडगाव, नाशिक शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे उघडकीस आले आहेत. सर्व आरोपींना घोटी पोलीस ठाण्यामधील गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे. त्यांच्याकडनं जबरी चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता देखील आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप तसेच पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, सतीश जगताप, हेमंत गिलबिले तसेच प्रदीप बहिरम, प्रवीण गांगुर्डे यांच्या पथकानं 5 गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली आहे. संजय जाधव, c24 taas, Chandwad, Nashik.